नमस्कार, RAHI'S RANGOLI and ART YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर नेहमीप्रमाणेच मी आज घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी रांगोळी. तर बघा, आता गणेश चतुर्थी येत आहे, गण गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि त्यासाठी मी सुंदर अशी एक पानांमधील गणेशाची रांगोळी काढलेली आहे. पानाचे आकार काढून त्यामध्ये गणेशाची रांगोळी मी काढलेली आहे. तर बघा, आपण सण उत्सव साजरे करत असतो आणि तर निस आपल्या पर्यावरणाची हानी होणार नाही अशा प्रकारे आपण गणेश मूर्ती घेतल्या. जसं की बोलतात इको फ्रेंडली गणेश मूर्ती, त्या लवकर पाण्यामध्ये विरघळतात. मातीच्या मूर्ती आपण घेतल्या तर आपल्या एक आपली ही परंपरा आहे की पाना फुलांचा पण गणपती त्या आकाराचा मातीचा आपण बनवू शकतो. तर तशा प्रकारे बघा, मी सुंदर अशी गणेशाची रांगोळी काढलेली आहे. आता जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे जे गणपती असतात ते आपण विसर्जन करतो गणेशाचं, तर ते तसेच पडून राहतात त्या मूर्ती आणि नंतर आपण बघितलं तर ते म्हणजे एकदम खराब दिसतं की आपले गणपती बाप्पा तसेच पाण्यामध्ये पडलेले आहेत. तर त्यासाठी जर मातीची मूर्ती आपण वापरली, मातीची मूर्ती घेतली आणि तिचं विसर्जन केलं तर ह्या मातीच्या मूर्ती कशा विरघळून जातात. किंवा आता बघा, आपण पाना फुलांपासून सुद्धा गणेश गणेशाचं छानपैकी बनवू शकतो. म्हणजे मातीच्या आकार पानांचं, जसं की आता बघा मी असं गणपती काढलेला आहे. तर आपण घरगुती जेव्हा गणपती बसवतो, छोट्या मूर्ती असतात, तर आपण अशा मूर्तीसुद्धा पानाने मातीच्या अशा मूर्ती आपण बनवू शकतो. तर खूप सुंदर दिसते आणि अगदी पटकन होते. पानांचे आकार फक्त काढायचे आहेत आणि अगदी सुंदर आहे बघा, कोणालाही काढता येईल, अगदी पटकन होणारी रांगोळी आहे. आणि प्रत्येक भागामध्ये मी तुम्हाला नवनवीन रांगोळ्या दाखवतच असते. तर ह्याही भागामध्ये मी कसं लाईट डार्क करून असे हे कलर भरलेले आहेत आणि मध्ये जे पानांच्या शिरा आहेत त्या जरासा एकदम लाईट कलरने दाखवलेल्या आहेत. आता रांगोळीचं जे बॅकग्राऊंड बा जो बाकीचा राहिलेला पॅसेज आहे बॅकग्राऊंडचे आहे, त्यामध्ये मी थोडंसं पोपटी कलर, हिरव्या कलरमध्ये थोडंसं लाईट पोपटी कलर मिक्स करून त्याने ते जे साईडचं साईडची जी जागा राहिलेली आहे आपली ती भरून घेतलेली आहे. त्यामुळे एक रांगोळीला बघा उठाव आला आहे. त्याच्यात मध्ये मधला कलर लाईट आहे तर बाजूला थोडासा डार्क कलर दिला की रांगोळी उठून दिसते आणि एकदम सोपी रांगोळी आहे, पटकन काढून होते आणि थोडेसे प्रॅक्टिस केली की नक्कीच काढता येईल. आणि आपले ग गणपती बाप्पांचं आगमन होत आहे तर त्यासाठी ही सुंदर अशी रांगोळी आहे बघा. आणि मी प्रत्येक रांगोळीमध्ये सांगतच असते की कसं लाईट आणि डार्क शेड आपण एक लक्षात ठेवायचे, त्यामुळे काय होतं रांगोळीला एक उठाव येत असतो. आता मी खाली जे बाप्पाला आवडती फुलं आहेत आपली जास्वंदाची, ती फुलं काढलेली आहेत. त्यामध्ये थोडंसं डार्क आणि लाईट असं करून पिंक आणि रेड कलर किंवा वरती पुन्हा मी थोडंसं लाईट कलर केलेला आहे. त्यामुळे वरचा जो गणपतीच्या चेहऱ्याचा, गणपती बाप्पाच्या चेहऱ्याचा जो भाग आहे तो उठून दिसतो, तर तो मध्ये मग डार्क होणार, तर त्यामुळे काय उठून दिसतं. नंतर मी छोटी छोटी फुलं जशी बाजूला थोडीशी जागा राहिलेली आहे तर तिथे एक छोटी छोटी फुलं काढलेली आहेत. बघा सुंदर अशी रांगोळी आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल, माझ्या रांगोळ्या जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि शिका माझ्याबरोबर नवनवीन रांगोळ्या काढा. सुंदर असं एक प्रसन्न वातावरण आपण निर्माण करत असतो रांगोळीने आणि बरं वाटतं की रांगोळी काढली आपण. तर बघा, बघत राहा आणि नवीन रांगोळीसाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.